नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाललोय विहिरीवर. मी विहिरीवर चाललोय पोहायला. नाही बघा, माझी मम्मी मला जाऊन देणे. ये तू पण पोहशील का?
नाही बरं, एवढा बंडात पाणी कोण उतरत
नाही ना, परत तो आहे ना कठार आहे ना एवढा मोठा. तर पोरं गेले, तर आता मी चाललोय, लेट चाललोय. माझा मामा आलता, मामाला सोडला ना, आता चाललोय मी. पोहशील ना?
नाही रे.
उडी मार.
मग मला कोण वाचवत?
मी आहे ना.
चल मग.
चल मग. पवायला शिकायचा. बायको बुरल्यावर काय करशील? ऐ, तुझी बायको बुरल्यावर
मग काय करू?
मग कोण वाचवील?
चल इकडे.
वाचवील कोण तुझी बायको बुरल्यावर?
असेल तिकडे कोण पावणार बिवणार स्विमर, घेईल त्याच्याकडून मदत.
<laughs> हा का? चला मग आता पवायला जातो. दाखवतो कोण कोण आलाय. आलेत मित्र माझ्या, दिसतात. चलो, कोण कोण आले रा? हे दोघं आले न करता. अजून कोण नाही काय?
नाही ना, अरे लवकर आलीस ते पोरा.
अजून कोण नाही काय? मी लोटू गेला असं.
लवकर आलीस ते पोराच्या, तू और लेट आली.
मामा चालता का? पावायचं आहे का नाही मग?
हो, थांब ना, आता गेम चालू केला तर सकाळपासून आलाच नाही.
नाही, आताच सोडलं मामाला, आलो इथे. चप्पल पण नाही घातली. अरे लिविक केलता, बाहेर निघ ना.
नाही, लिविक बाहेर निघत आहे, लिविक मध्येच मजा आहे.
इव्हेंट वगैरे बाहेर.
तिघच पावाचा.
मग याला घेऊन ये एक.
उतरशील का?
बाबा वाचवते ना.
नको, चड्डी बिड्डी भिजलेली मी मार का.
वाचते ना, वाचवायला काय पैसे लागतात का?
पैसे नाही लागणार, पण भूतकाळला काय करशील?
टाकून नाही.
ए पबजीच आहे.
तू पण चालू कर ना, याच्या vlog बिक नाही चालू केले.
अरे 34% चार्जिंग आहे.
मग असू दे, 34 सेकंड चार गेमी होतील.
नाही, व्हिडिओ बनवायचे. तुझा आहे ना जीव चालले, फोन पडला पाहिजे आता.
वाटलं का तू ब्लॉगचं तर याद आहे, नाव दे ना, काय आयडी घे, माहित नाही म्हणा.
मलाच नाही आयडी माहित नाही. यो डॉक्टर आहे, यो क्रिकेटर आहे.
छोटे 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 इकडे ये, इथं आहे का म्हणा. तुझ्या कुठल्या मारला तुला?
मग फायदा काय? मी शॅम्पू घेऊन आलो, हे बघ.
शॅम्पू नाही लावायची.
मग आला असं.
इथं होता.
मारू रे तू पहिले. नाही नाही पहिले. अरे उरे, डोका दुखतो माझा. कॅमेरा वाट ठेवलेस.
कुठं ठेवलाय? बरोबर आहे ना?
तो हात काढ एक साईडचा.
यो.
हा, आणि असं पकडून ठेव.
असं.
हा, त्या एक त्या हातात पकडून ठेव.
म्हणजे इरिन टाक.
विहिरी नको टाकूस.
मी बाहेरच आहे.
नाही बा, असा पकड. असं उडी मारली, असा करायचा.
हा, ओके.
मार ना मग.
बोलतील ना मला, तू बोलतो म्हणून उडी मारताय.
बघू दे इकडे. यो आता मारेल बघ आता. उडी मार ना.
मारली.
मार लुट्ट. बाबा, प्रो प्लेअर
नका बरोबर.
आला, उतरला बाई. एक जण उतरला पॅराशूटनी. वरते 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 वरते.
पहिले लूट करायची.
वरते. चल ना, हे चल ना पवाला.
ना मी दुसरा मारला.
तो आईला ठोप नाही.
Danger danger.
खेळतो तू.
मला शिकव ना vlog करायला.
नाही बाबा.
अरे मग तो मी येणार ना, मी काय येणार नाही काय? ज्या तुम्ही पोहासाठी आले, तुझ्या पहिले आले पोहासाठी.
चिप्स आणायला पाहिजे होते. 2 मिनिटं अगोदर आले आणि बाता मारतात.
हो, 2 मिनिटं अगोदर.
अंबट स्वाहा.
दुसरी गेम, दुसरी गेम चालू केली.
मरेगा अभी तू मरेगा. मैं बोल रहा है.
चाल, डॉक्टर पण भारी गेलते.
<laughs>
डॉक्टर आहे मामा.
मग डॉक्टर आहे, खरंच डॉक्टर आहे तो.
वाटत नाही.
नाही रे, हो का यो चुत्या बनवतो तुला.
डॉक्टर आहे.
यो तुला चुत्यावर मारल म्हणा.
भारी प्लेअर आहे तो.
मरेल तू.
बोललो ना, मारल नाही तर मरल.
Yes, yes.
दोन रिकॉल भेटले.
स्वच्छ भारत.
हा, चॅनल धीरज vlog.
तो नाही, तो टाकला येणारच नाही ना.
मध्ये टाकला असेल ना, त्यामध्ये त्या डॉट बीट टाकला असेल ना, शॅम्पू काय तशीच चालले काही.
कुठं? ते मिनिट फेकले.
हे बघ तिकडे पण आज टायटी.
या काय? टायटी नाही, काय बोलते नीला?
टायटीच बोलतात.
टायटी नाही.
टायटी नसेल, नाईटी असेल.
कप.
<laughs> टायटी बोल. धर दाब. उड्या मारतो तो. ए, उडी मारतो, मी व्हिडिओ करते.
ए,
धर.
जरा स्टायलिश मारा.
यो हात कर ना, यो बोट ठेवतोस तू. असं पकड, असं कॅमेरा पकड तू.
का पाणी
हा.
बस.
अरे डोका दुखतो, उडी मारला अजून यावर.
बाहेर दिसत उतारले. शॅम्पू जाऊ.
जंप.
तू पण टाक, मोबाईल टाक.
बरोबर आहे.
No way.
Mobile टाक ना.
No way, no way.
मामा, तिथून नाही चढता येणार वाटते मामा.
हे मोबाईल टाक, वॉटरप्रूफ आहे.
नाही र.
मामा, यो दादा काय इथं जिम करतोय?
हो, झाला ब्लॉगर तो आता.
मामाला नाव सांगा, घरी गेले बोलू पवायला येतो इकडे.
सांगून आलाय मामा.
सांगून नाही का?
शिवाय कोण आले?
बात फोटो मागे टाकू, किंग मग कर बोलू.
Support system.
Oh my God.
काम दिले आता मी. कॅमेरा बोट ठेवला.
No way.
Camera मोठा दिसता.
कितवीला? ए.
पाचवी.
तू लागले तसा पकड ना.
तुझी आयटम असेल ना?
हट.
काय खोटा बोलतो, त्याला आगेची एक द्यायला.
हे आपल्या रास तुला माहिती आहे का?
मामा आहे तुमच्या.
मामा, जर स्टॉप कर.
लगेच लगेच आला कसा काय? हा खरं भूताला गेलता का कसे बघायला गेलता?
मोताला गेलेलो.
ऐका नाही बघायला. तू नीट पकड ना, आरवा का पकडले?
मग कसा पकडू?
असं सरळ पकडायचा.
असं?
सरळ बरोबर धरले का? सरळ बघ तिथं.
अकरा आहे.
सरळ.
काय?
असं नीट पकड ना. हात वरती कर असं थोडा.
मॅडमनी शिकवलं मॅडमनी शिकवलंय
तसा नाही, वरती कर बोललो हात. हात वर तसं नाही, असंच.
मॅडमनी शिकवलंय का? अरे असा.
हा, असं पकडायचं असतं.
मॅडमनी शिकवलंय ना तुला?
नाही रे, फर्स्ट टाइम गेलेलो ना.
फर्स्ट टाइम नाही लगेच.
बाबा.
पाचवीच्या वर्गात मीच एकटा मुलगा आहे.
घे ना त्याला, त्याने उडी मारली ना आता. काय vlog बनवशील तू?
सॉरी, विसरलो ना, विसरलो ना.
इज्जत घालवशील माझी.
बाकीच्या पोरी आहेत का सगळ्या?
मग.
मी एकटा मुलगा आहे बोलतो, बाकी पोरी आहेत का?
ए, मारून सांगा ना.
दोन तीन.
1 2 3 गो. आई शप्पथ, तो दादा बघा कुठे गेलेला. She's winner, she's winner.
तुझ्या आईला तुटली.
दम लागते जायला. मी लेट गेलो तरी पहिला वरती आलो.
बघ लावीन तुला.
तो कॅमेरा वगैरे बघत.
घेतो.
कॅमेरा बघ ना तू कसा पकडत. कॅमेरा बघून असा करायची व्हिडिओ. तू इकडे काय चालू बघताय?
ओके दादा, मोठी जंप मार.
ए अशी नाही.
नको बाबा.
मोठी गेम पाणी ना हो, जमिनीवर नाही.
तरी पण सुपरमॅन आलेला आहे या प्रकारे. यो इथं.
कुठला रे ह्यो?
हा.
कुठला तू?
मी आटगाव.
आडगाव कुठं आला?
शापूर.
नागपूरला कुठं? आडगाव.
आडगाव.
हा, सगळा आटापला ना. आम्ही आलो 11:30ला इथं स्टेशनला लोणावला.
चढतोय.
12:30ची ट्रेन होती आमची. तुझ्या आला ट्रेनच का नाही भेटली.
ना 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 ना. गेला, डुबकी मारली, डुबकी मारली.
तुझ्या आईला. त्यांना यायला घे ना, मी काढतो नाही व्हिडिओ.
या.
खरा भारी उलटा दादा. मामा मेला बोलू, मामा मेला.
मामा मेला
कॅप्शन टाक, मामा मेला, मामा मेला. आज प्रसून vlog बंद.
नाही, तो कोण त्याला द्यायला लागेल व्हिडिओ करायला. हाय गाईज, मी शाळेत चाललोय आज.
सांगणार रे, ये ना तू ऍक्टिंग भारी करशील.
अरे यार, हट.
काय झालं?
अख्खा ब्लॉक चुकीचा निघाला.
काय केलं?
काय केलास?
चालत नव्हता गेला.
काय नाही, चालू केलेला.
मग
पण या लाईनीचा मेन या इश्यू आहे.
ते राजू तिकडे ठेव ना.
भिकारी गेला लगेच.
दवाखान्यात न्यायला लागेल त्याला पण. संचित मागच राहा. फोन पडला तर काय करू? तू पडला तर कारीन तरी.
हे जा तू या कर. हे त्याला समजलं पाहिजे रे.
आई माझ्या मामाची.
हे पण जरा टाइम लागतो, माझा जिमवाला आहे.
एक और टाइम,
या.
एक और टाइम,
या.
छाती चालू वाटायला.
एक और टाइम.
हा चालेल.
या, आता चढला कुठं?
अरे आता ना जोर दोन्ही हात लावून,
चढला, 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 चढला परत.
A few minutes later.
दोन्ही हात लाव ना इकडे तिकडे.
हा, चढला दादा, चढला. हा, आता कुठं चढला?
हे आता भरतुरी मारायची.
चल मार मामा.
आई
हे ना उरडा.
मार रे. काय
बस झाला.
मार, एक मार ना.
हा, आला का नाही?
आपली पेरूपुरी मारता.
चला.
या.
धरणार नाही का? चालू आहे.
व्लॉगर आता याची परत मजा.
मामा काढ. वा. वा. चला.
सरला आता.
चला.
आई. तू येऊ का? यो तन्वर ते इकडे छोट्या. काय केलता तुम्ही? माझे काय नाव कोणचं सर्च केलता?
धीरज vlog.
कशा हो? स्टार प्रवाह?
नाही, युट्यूब वर.
झिरो.
युट्यूब वर.
युट्यूब.
क्रोमो बोल ना.
हा मामा, मला तिथे जाऊ दे.
मामा तुला फेकतो हा माझा कपडे घालू दे ना. अरे रे जाय दाखवते.
त्याने मला कळत. गणितामध्ये टॉप केला मी, टॉप.
किती पडलं?
काय बात करतो
मग 29
किती?
बाबा?
म्हणजे 39.
किती पैकी?
किती वर्ग पेपर असते?
40 पैकी.
40 पैकी? हुशारच मग. मी बिना अभ्यास करून पास झाले दादा.
ए मॅडम, ए मॅडमला पटवले गणिताच्या येऊ शकत असला मॅडम त्याला मार्क देतोय
काय यो ना
कोणी?
गपचूप.
तो
तू काय पण म्हणजे
काय पण. काय इंग्लिश मध्ये फेल आहे मी.
कोण? अरे मी इंग्लिश मॅडम नसेल पटली तुला.
6.5 फक्त.
मॅथ्स मॅडम
अरे मॅथचे सर आहेत.
सरचं काहीतरी गेम केली असेल तुम्ही.
हा?
सरच्या बायकोला पटवलं असेल.
हे डॉक्टर फुगाट घालवत बारीक पोराला.
अरे जा.
मढीला गेले.
काय मडी?
मडी कुठे आली?
आ
मडी कुठे आली?
मडी काय?
काय ते म्हणतात रे? काय त्याचं नाव नाही येत ना.
कोणत्या पाय
काही नाही. शी is name. 25 मिनिटाची व्हिडिओ बनवली आणि
आलो लॉक आहे.
असा फोन धरले,
कोणाची एक व्हिडिओ आहे vlog.
असा फोन धरले.
तिथे नाही दिसत.
इथून चाल चला इकडून आमची इकडून. तर मित्रांनो, आता झालेला आहे फोन. आता आम्ही चाललोय घरी. vlog करतोय एंड. Bye bye. Like करो, सबस्क्राईब करो.
और शेअर भी करना.
क्या करना?
शेअर.
चलो बाय.